नमस्कार, मी रंजिता शिंदे बोलते अलिबागवरून. मी गेले चार पाच महिने झाले रेकीचा कोर्स केला. रेकी म्हणजे काय याचा मला आधी अर्थही कल्पना नव्हती. माझ्या मुलीने तेथे ॲडमिशन घेतलं, त्याच्यानंतर मला तिने थोडक्यात माहिती सांगितली. मला त्यातला काही विशेष ज्ञान नसल्यामुळे पटत नव्हतं, पण ती म्हणाली, बघ पहिली लेवल तर फ्रीमध्ये आहे, तू करून बघ, तुला पटतं का, आणि त्यामध्ये उपचारांची वगैरे चांगली पद्धत आहे, तुला समजेल. आणि गेले अनेक महिने माझी तब्येत बरी नसायची, मला कमरेचा त्रास होत होता. त्यामुळे मी पण म्हटलं चला बघू प्रयत्न करून. आणि रेकीची पहिली लेवलमध्ये मी ॲडमिशन घेतलं. ॲडमिशन घेतलं तर ते ते पहिल्या लेवलमधलं जे काय आम्हाला सरांनी शिक ट्रेनिंग दिलं, त्यामध्ये बरेच काही उपचार वगैरे शिकवले आणि ते मला फार आवडलं. मग मी स्वतःहून पुढच्या सेकंड, थर्ड लेवल आणि मास्टरमध्ये ॲडमिशन घेतलं. आणि त्याचा उपयोग असा झाला की मी जवळजवळ वर्षभर मला म महिन्यातून पंधरा दिवस तरी ट्रॅक्शन लावायला लागत असायचं कमरेसाठी. कारण मला जर पाच मिनटं उभी राहिलं कंटिन्यू एका ठिकाणी तर पायाला मुंग्या यायच्या. कंटिन्यू एका ठिकाणी पाच मिनटं उभी पण राहू शकत नाही. कमरेने जास्त वेळ बसता येत नसायचं. म्हणजे जवळजवळ महिन्यातून पंधरा दिवस तरी ट्रॅक्शन, म्हणजे पंधरा दिवस ट्रीटमेंट कंटिन्यू माझी चालू राहायला पाहिजे अशी बऱ्याचदा असायची. असं नेहमी नाही, पण एक तीन चार महिने तरी करावं लागायचंच. पण ह्या तीन महिन्यात मी अजिबात एकदाही ट्रॅक्शनची मला गरज लागली नाही. म्हणजे त्यात मला खूप आराम भेटला. शिवाय मी आता मांडी घालून क्लासला तर मांडी घालून दोन तास, दोन अडीच तास बसते. असं करता करता माझी ब्लड प्रेशरची दोन वेळी गोळी चालू होती, ती पण माझी एक वेळची गोळी सुरू झाली. मग माझा स्वतःचा आत्मविश्वास जास्त वाढला. मग मी हळूहळू जे सरांनी आम्हाला सिम्बॉल वगैरे शिकवले त्याचा उपयोग करून नातींसाठी वगैरे संरक्षण म्हणून ते सिम्बॉल म्हणजे उपयोगात आणायचे. आणि अगदी शेवटी शेवटी सांगायचं म्हटलं तर आमच्याकडे एक कुत्रा आहे पाळीव, पण तो असं कधी बाहेर वगैरे गेला तर मी त्याच्यासाठी देखील सिम्बॉल वापरते आणि त्याचा उपयोग करून घेते. आणि हे सर्व फक्त रेकीमुळे शक्य झालं. त्या मी सरांचे आभार मानते, कारण सरांमुळे आम्हाला ही विद्या मिळाली आणि समजली. धन्यवाद.